नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत असा कोलंबी मसाला. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कोलंबी मसाला बनवण्यासाठी इथे मी ही कोलंबी घेतलेली आहे. मी बघा साफ करून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपण हे मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा हळद टाकते आणि चिंचेचा कोळ. आता हे आपण व्यवस्थित असं याला लावून घेऊया. हे लावून आपल्याला निदान एक 10-15 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण हे टाकणार आहोत एक दालचिनी तुकडा आणि 2 तेजपत्त्याची पानं. त्याच्यानंतर इथे मी लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे, थोडं परतून घेऊया. लसूण आपल्याला एकदम थोडासा सोनेरी होऊन द्यायचा आहे. हे बघा, आपला लसूण झालेला आहे. आता याच्यामध्ये मी ते बारीक चिरलेला 1 वाटी कांदा टाकते आणि 1 मिरची. आता हे आपल्याला एकदम सोनेरी असं करून घ्यायचं आहे हा कांदा व्यवस्थित असा. इथे आपला कांदा आता हे बघा शिजलेला आहे आणि कलर सुद्धा आता चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी 1 टोमॅटो घेतलेला आहे. हा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये शिजून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो सुद्धा आता याच्यामध्ये शिजलेला आहे. आता आपण मसाले घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पहिलं थोडंसं आपण हिंग टाकणार आहोत. त्याच्यानंतर अर्धा चमचे धनेपूड, अर्धा चमचे जिरेपूड आणि मी ते 1 चमचा चिकन मसाला टाकते. तुम्ही ते गरम मसाला टाकला तरी चालणार आहे. हे ढवळून घेऊया.
त्याच्यानंतर 2 चमचे मी इथे घरगुती मसाला घालते. थोडं आपल्याला जरा हे मसाले शिजून घ्यायचे त्याच्यात. हे बघा, मसाले आपल्या ते व्यवस्थित असे इथे परतून झालेले आहेत. आता मॅरिनेट केलेली कोलंबी आपण याच्यामध्ये टाकून घेणार. आता ही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, मस्त कलरसुद्धा आलेला आहे आणि वास तर खूपच छान येतोय. एकदम घरच्या साहित्यात अगदी मस्त चमचमीत अशी कोलंबी आपण बनवणार आहोत. हे बघ, हे आता आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार थोडंसं आणि झाकण ठेवून आता ही आपण शिजून घेणार. इथे आपली 10 मिनिटं झालेली आहेत. मस्त वास येतो एकदम. हे बघा, आपला कोलंबी मसाला इथे मस्त असा इथे तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपला मसाला रेडी आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. तर इथे आपला चमचमीत झणझणीत असा कोलंबी मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे आणि खूप टेस्टी लागतो हा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.